आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जनसुराज्यचे अध्यक्ष बसवराज पाटील यांचा वाढदिवस उपेक्षितांच्या सहवासात साजरा. जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी आपला वाढदिवस समाजातील उपेक्षित वंचित घटकांच्या सहवासात साजरा करत एक सामाजिक बांधिलकी जपली. जत येथील मुकबधीर व मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांना वही व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच सांगली येथील वृद्धाश्रमात एक क्विंटल तांदळाचे वाटप करून तेथील वृद्धांना आधार देण्याचा प्रयत्न केला. या उपक्रमात जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी शाल श्रीफळ देऊन बसवराज पाटील यांचा सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिकही उपस्थित होते. दरम्यान जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व वारणा उद्योग समूहाचे प्रणेते आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार, विजयपूरचे आमदार बसनगोंडा पाटील यत्नाळ तसेच हातकणंगलेचे आमदार दलित मित्र अशोकराव माने यांनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना बसवराज पाटील म्हणाले, वाढदिवस हा केवळ औपचारिकता न राहता समाजातील दुर्लक्षितांसोबत साजरा करण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो. त्यांच्या डोळ्यातला आनंद व आशीर्वाद हीच माझ्यासाठी खरी संपत्ती आहे. पुढील काळातही समाजासाठी अशाच उपक्रमांची मालिका राबवणार आहे.
निमित्त उपस्थित असलेले आमचे मित्र पत्रकार मनोहर पवार साहेब, आमचे सहकारी पक्षाचे पदाधिकारी रवींद्र शेगावे, रवींद्र कोरे, आमचे मित्र दिलीपण्णा, राजू ऐवळे साहेब, अमोल कुलकर्णी साहेब, बाकीचे स पदाधिकारी सर आणि या शाळेचे शिक्षक. माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी वेगळा एक उपक्रम राबवण्याचा आम्ही निर्णय घेतो. आमचे सर्व सहकारी मित्र अगोदरच तयारी करून या मूकबधीर शाळा असू दे किंवा मतिमंद मुलांचं शाळा असू दे किंवा अनेक गोरगरीब महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम वगैरे असं वेगवेगळे एक निर्णय घेऊन त्या त्यांना उपयोगी व्हावं. एक दिवस तर आम्ही या लोकांच्यासाठी उपयोगात यावं म्हणून त्यांना एक मदतीचा छोटासा कार्यक्रम आम्ही घेतो. त्याप्रमाणे या वर्षीसुद्धा या शाळेमध्ये कार्यक्रम घेतला आहे.
माझ्या या जत तालुक्याच्या राजकारणाच्या गेल्या पंधरा वीस वर्षाच्या अनुभवातून तालुका आमचा मागास राहिलेला आहे. आमचा तालुका तसं म्हटलं तर राजकीय हेतून आमदार बनवण्याचं फॅक्टरी म्हटलं तर जत तालुका आहे. अनेक बाहेरचे येऊन आमदार झाले, पण तालुका तसंच मागास राहिला. म्हणून तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं आपण तळागाळातून प्रयत्न करायचा आहे. सर्व पत्रकार मंडळ असू दे आणि राजकीय कार्यकर्ते असू देत, सर्वांनी आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल ह्या दृष्टीनं पाऊल टाकून तालुक्याच्या दृष्टीनं काम करायचं आहे. मी सुद्धा कोणत्याही पक्षात काम करो, कोणत्या संघटनेत काम करो, पण प्रथमतः आपलं गाव आणि आपला तालुका हे माझं ध्येय आहे आणि इथून पुढे सुद्धा त्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आमच्या पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्यातून, मार्गदर्शनातून आम्ही काम करत आहोत. कुणाचंही कोणतंही काम असू दे, त्यासाठी आम्ही अहोरात्र तालुक्यासाठी झटणार आहोत असे या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी, या लहान मुलांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या, सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.